जिल्हाधिकाऱ्यांनी पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कारवाई तात्काळ करावी. आमदार शहाजीबापू पाटील. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा लवकरच उभारणार. सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम पूर्णत्वाकडे सुरू आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्यदिव्य पुतळा उभारण्यासाठी माझ्यासह शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सांगोला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांची पुतळा समितीच्या बैठकी तातडीने आयोजित करावी, तसेच पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कारवाई तात्काळ करावी, अशी सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे व दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यांचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम पूर्णत्वाकडे सुरू आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्यदिव्य पुतळा लवकरात लवकर उभा करावा, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ पुतळा समितीची बैठक आयोजित करावी, तसेच पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कारवाई करावी, तात्काळ कारवाई, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे व दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांना केल्या आहेत. दोन्ही संस्थांकडून नवीन पूर्णाकृती पुतळा बसविण्यासाठी संपूर्ण परिपूर्ण प्र प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केला आहे. त्यामुळे सदर पुतळा समितीच्या बैठकीला माझ्यासह शिवप्रेमी बहु बहुउद्देशीय संस्था सांगोला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांना आमंत्रित करावे, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यासाठी आमदार फंडातून दहा लाख रुपये आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात खुले सभागृह उभारण्यासाठी नगर विकास विभागाकडून दोन कोटी रुपये मंजूर केले आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्यासाठी नगर विकास विभागाकडून दोन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे, असे आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले.